हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. परत एकदा तुम्हाला धनत्रयोदशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्वंतरी देवांची पूजा मांडणी करणार आहे. कसं करणार आहे तुम्हाला दाखवते आणि डिटेलमध्ये दाखवते तुम्हाला. आणि सर्वप्रथम मी ना भूमिपूजन केलं, स्वस्तिक काढलं, स्वस्तिकवर हळद कुंकू अक्षदा वाहिले, चौरंग पाट ठेवला, पाटावर ना नवीन वस्त्र सकाळीच आणले तेच मी मांडून घेतलं. त्याच्यानंतर ना चौरंगच्या चारीभोवती ना रांगोळी काढली, अष्टफूल काढून ना फुलावर पण हळद कुंकू वाहिलं. आणि सर्वप्रथम आहे ना मी आता दिवा लावून घेते आणि कपलं तुपाच्या दिवाला पण हळद कुंकू लावून घेते आणि तेलाच्या दिवाला पण हळद कुंकू लावून घेते. अक्षदा ठेवलेत खाली, ते प्लेट ना माझ्या भेटलंच नाही म्हणून प्लेट ठेवलं नाही, प्लेट आहेत माझ्याकडे म्हणून फक्त त्याच्यावर ठेवलं. आता दिवा लावला, दिवा लावून झालं, धन्वंतरी देवांचा फोटो स्वच्छ असं पुसून घेतलं, त्याला ना अष्टगंध लावलं आणि आता कलशाची स्थापना करते. सकाळी मी पानं भरपूर आणलेली आणि ते अंबाबाईचं कलश मांडलं ना त्याला लावलं. या कलशाला ना पानं लावायला राहिलंच नाही म्हणून फक्त साधं सिंपल कलश मांडला. कलशमध्ये पाणी टाकलं, पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा आणि सुपारी टाकलं आणि 1 रुपयाचं नाणं टाकलं आणि एक फूल टाकलं आणि त्याच्यानंतर नारळ ठेवलं, नारळाला पण हळद कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. कलशाला ना आठी दिशांना हळद कुंकूचे बोटं उठवून घ्यायचं आणि एक स्वस्तिक काढायचं, 2 पानं ठेवायची, त्याची जोडी ठेवायची. सर्वप्रथम ना मी ना गणपती बाप्पावर अभिषेक करते. ओम गण गणपताय नमः या मंत्राचा जप करायचा, नाहीतर एक वेळा अथर्वशीर्ष. आता माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे म्हणून मी ना 51 वेळा ना ओम गण गणपताय नमः या मंत्राचा जप करून अभिषेक केला आणि अक्षदा ठेवल्या, अक्षदावर हळद कुंकू वाहिलं आणि गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली आणि गणपती बाप्पाला ना ते माळ घातलं आणि नंतर नैवेद्य ठेवलं, गूळ खोबऱ्याचं नैवेद्य ठेवलं, फूल वाहिलं. आता माता लक्ष्मीचं अभिषेक करते. एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं, नाहीतर बीज मंत्र आहे ना ओम श्री नमः ओम श्री नमः या मंत्राचा जप करून पण अभिषेक करायचा 51 वेळा. मी ते अभिषेक करून घेते आणि माता लक्ष्मीची मूर्ती स्वच्छ असं पुसून घेते. जोडी पानावर ना अक्षदा ठेवले, हळद कुंकू व्हायला, माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीला पण माळ घातलं, फूल वाहिलं. सर्वप्रथम दिवा लावताना दिवाची पण पूजा करायची असते आणि हळद कुंकू वाहून फूल पण व्हायचं असतं, ते मी आता वाहून घेते. आणि जे मी आणलेले सकाळी तुम्हाला दाखवते उठण्याची पूजा आणि धन्वंतर पान घ्यायचं, पानाची पण पूजा करायची. एक प्लेट घेतलं, प्लेटमध्ये ना पानं ठेवली जोडी आणि हे बघा सगळे खडे मसाल्याची पूजा आज करायची असते आणि सगळं ते आयुर्वेदिक आहे ना ते सगळे ह्याचं केलं. उठण्याचं पण पूजा करायची आहे, ते मसाला वेलची आणि साधी वेलची आपली ह्याच्यामध्ये टाकतात ती वेलची आणि सगळं मेथीची पण आणि.
कडुलिंब, तुळशी माझ्याकडे लक्षातच राहिलं नाही ते तोडून आणायचं. तर रात्री पूजा मांडताना माझ्या लक्षात राहिलं, मग रात्री तोडायचं नाही म्हणून मी नाही तोडले. आणि इथं बघा उटणं पण ठेवलं आहे, वेलची इलायची पण ठेवली आणि ह्याची पण पूजा करायची. हळद कुंकू अक्षदा फूल बिल वाहून ह्याची पण पूजा करायची आणि पाया पडायचं. सप्तधान्याची पण पूजा करायची. माझ्याकडे ना 5च बोळके आहेत. एका बोळकेमध्ये ना तूर डाळ घेतलं, त्याच्यानंतर दुसऱ्या बोळक्यामध्ये ना साबुदाणे घेतले आणि इथं बघा मी ठेवते ह्याला आणि ह्याची पण पूजा करून घ्यायची. आणि तिसऱ्या बोळक्यामध्ये ना चण्याची डाळ, सकाळी ना नवीन तांदूळ आणलं ते पण तांदूळ घेतलं, साबुदाणे घेतले आणि आता हे सगळे धान्याचे ना हळद कुंकू वाहून ना ह्याची पण पूजा करायचं. एक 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 फूल ठेवायचं. हे बघा ह्या पद्धतीने फूल ठेवलं आणि त्यांना पण हात जोडून प्रार्थना करायची, धान्याची कधी कमतरता भासून देऊ नको म्हणून. आणि इथं बघ धन्वंतर देवांची पण पूजा करून घेते. धन्वंतरी देवांना पण तुळशी व्हायचं असतं, पण मी लक्षातच नाही आलं तुळशी काढायचं, म्हणून फूल वाहून घेते. आणि इथं बघा दिवा लावून घेते. गूळ आणि धन्याचं पण नैवेद्य दाखवायचं. आणि इथं बघा मी धन्वंतरी देवांच्या फोटोच्या समोरच गूळ आणि धन ह्या यांचा नैवेद्य दाखवला, त्याला पण हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचं. आता मी पूजा करून घेते. धूप दीप अगरबत्ती आणि जेवढे आपल्या इथं ठेवलेत ना जिन्नस सगळ्यांना ना धूप दीप अगरबत्ती असं ओवाळून घ्यायचं. आणि उटण्याला पण आणि सगळे खडा मसाला पण देवांना कलशांना आपल्या धान्याला सगळ्यांना असं ओवाळून घ्यायचं. धूपनी पण ओवाळायचं आणि अगरबत्तीनी पण ओवाळायचं. आजची ना धन्वंतरी देवांची पूजाची मांडणी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशी साधी सिंपल धन्वंतरी देवांची पूजा मांडणी करायची असते. हे बघा माझी सगळी पूजा मांडणी. आणि आज ना यमदीपदान पण करायचं असतं. आता पूजा मांडणी करून झाल्यानंतर यमदीपदान करणार आहे. आणि त्याच्या अगोदर तुम्हाला एक दाखवते बघा. बाजारातून पणत्या आणल्या की असं फुल पाण्यात ना भिजून ठेवायचं 24 तासात, अजिबात फुटत नाही, चिरा पडत नाही, काय नाही. तसंच वापरल्याला की चिरा पडतात. आणि इथं बघा यमदीपदानचं ना मी कणकेचा दिवा बनवून घेते. कणकेच्या दिव्यात ना मीठ टाकायचं नाही, हळद असलं तर टाकू शकता, मी तर टाकत नाही. मी मीठ न टाकता पीठ मळून घेते. आणि हे बघा कणकेचा दिवा, मोहरीचं तेल, तिळीचं तेल चालतंय. आणि इथं बघा मी यमदीपदान केलं. आणि आता बघा देवाच्या समोर ना मी 13 दिवे जाळायचे आणि एक यमाचा आहे, बाकीचे एका समोरच देवाच्या मांडणीसमोरच 12 दिवे मी लावून घेते. आणि देवाचे दिवे ना 2 वातीत लावायचे असतात. हे सगळे कणकेचे दिवे आहेत ना 2 वात केले मी आणि आपलं जे तेल आहे घरात तेच वापरलं मी. देवांना वापरतात ते तर फक्त यमाला ना तिळीचं तेल नाही तर राईचं तेल वापरायचं. प्रार्थना करायचं आणि दरवाजा असंच उघडं ठेवायचं. त्याच्यानंतर आता देवघरात आली आणि ही तर 12 दिवे लावून घेते, सगळं प्रज्वलित करून घेते.
आणि प्रज्वलित करून झाल्यानंतर सेवा पण करायची. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.